नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल. अलिबाग मुरुडचे आमदार महेंद्र दळवी यांनी MSEBचे अधिकारी राठोड यांना जे अपशब्द वापरले ते अपशब्द का वापरले त्या संदर्भात मित्रांनो हा मी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, एक सध्या आमदार महेंद्र दळवी आणि MSEBचे अधिकारी राठोड आहेत याची ऑडिओ रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे आणि त्या ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये आमदार महेंद्र दळवी यांनी MSEBचे जे काही अधिकारी आहेत राठोड यांना अपशब्द वाचल्याचं त्या ऑडिओ क्लिपमध्ये स्पष्टपणे ऐकू येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला अपशब्द वापरल्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांनी अपशब्द का वापरले म्हणून मी त्यांना कॉल केला आणि कॉल केला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की सध्या 31st आहे, हा 2023चा शेवटचा महिना आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुरुड हे शहर आहे. ह्या मुरुड शहरामध्ये भरपूर प्रमाणात पर्यटक येतात आणि पर्यटकांच्या माध्यमातून तेथील जे व्यावसायिक आहेत त्यांचा चांगल्या पद्धतीने त्यावेळेला तिथे त्यांचा व्यवसाय होतो. परंतु त्या एक व्यावसायिकाचं फक्त 1000 रुपये वीज बिल थकलेलं असताना हे राठोड नावाचे अधिकारी त्याच्याकडे बिल वसुलीसाठी तगादा लावत होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना कॉल केला होता आणि कॉल केल्याच्या नंतर त्यांनी माझ्याशी योग्य प्रकारे बातचीत न केल्यामुळे मी त्यांना अशा पद्धतीने अपशब्द वापरले, ही खरी गोष्ट आहे. तर मित्रांनो, मी कधीही नाण्याच्या दोन बाजू ज्या असतात त्या तपासून पाहणारा पत्रकार आहे. ही ऑडिओ क्लिप ॲक्च्युली माझ्याकडे आहे, परंतु काही कारणास्तव मी तुमच्यासमोर दाखवत नाही, कारण की तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की एखादी ऑडिओ क्लिप आपण समोरच्याबद्दल दाखवतो त्यावेळेला ती ऑडिओ क्लिप दाखवल्यानंतर तोच व्यक्ती दोषी आहे की काय असं सर्वांना वाटतं. परंतु ज्या वेळेला समोरच्याचं आपण स्पष्टीकरण जाणून घेतो की समोरच्यांनी संबंधित अधिकाऱ्याला का शिव्या दिल्या हे पाहणं पण अगत्याचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही एक सोशल मीडियावर ही ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्या दृष्टिकोनातून नक्की 1000 रुपयासाठी तगादा लावल्यामुळे आमदार महेंद्र दळवी हे राठोडवर भडकले का, हा एक प्रश्न आहे की दुसरा त्याच्यामध्ये काहीतरी कारण असू शकतो. परंतु अशा पद्धतीचं ते ऑडिओ क्लिपमध्ये कुठेही ऐकायला मिळत नाही. माझ्या मते त्या ऑडिओ क्लिपमध्ये पहिल्यांदाच 31st अवधी वगैरे द्या, नंतर ते यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बातचीत वगैरे अशा पद्धतीच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर काही अपशब्द आहेत. अशी एक छोटीशी ती ऑडिओ क्लिप आहे मित्रांनो, ती सध्या भरपूर प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे आणि त्या व्हायरल ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून नक्की काय सत्य आहे काय असत्य आहे हे पडताळणं अगत्याचं आहे. आपण त्या संदर्भात आमदार महेंद्र दळवींशी बोलल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने हे स्पष्टीकरण दिलेलं आहे की हे राठोड नावाचे कोणतरी अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्याने समोरचा मुरुड शहरामधील जो कोणी व्यावसायिक आहे त्या व्यावसायिकांनी आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे त्यांची तक्रार केल्याच्या नंतर आमदार महेंद्र दळवी यांनी दूरध्वनीवरून फोनवरून त्यांच्याशी संपर्क साधला असता अधिकाऱ्यांशी त्यांनी बातचीत झाली आणि त्याच्यानंतरही ऑडिओ क्लिप व्हायरल होते. तर मित्रांनो, सध्याच्या सोशल जमान्याच्या मीडियामध्ये आपण काय बोलतोय काय नाही बोलतोय ह्या सगळ्या गोष्टी व्हायरल होत असतात, हे आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि आमदार महेंद्र दळवी यांनी स्वतः सांगितलं की तुम्ही माझी जी काही तुमच्याशी मी बोलतोय ते तुम्ही रेकॉर्डिंग रेकॉर्ड करू शकता आणि तशा पद्धतीची रेकॉर्डिंग समोरच्यांनी कोणी केली ते आपल्याला माहिती नाही, परंतु अशा पद्धतीने एक छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत बनवून नक्की काय वस्तुस्थिती आहे, ह्याच्यामध्ये कोण खरं आहे कोण खोटं आहे हे अजूनपर्यंत आपण सांगू शकत नाही. परंतु ह्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून आमदार महेंद्र दळवी दोषी आहे की काय हे पाहणं हेच सगळ्यांच्या समोर येईल. परंतु आमदार महेंद्र दळवी यांनी अशा पद्धतीने अपशब्द का वापरले हे पाहणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्या दृष्टिकोनातून आमदार महेंद्र दळवी यांनी स्पष्टीकरण आपल्याला दिलेलं आहे. काय स्पष्टीकरण दिलेलं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. ह्याच्या मध्ये मला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही. येणाऱ्या कार्यकाळात मी आमदार महेंद्र दळवी यांच्याशी बातचीत करून निश्चितच ह्याच्यामध्ये काय हे प्रकरण आहे, का तुम्ही अशा पद्धतीने संबंधित सरकारी अधिकाऱ्यावर अपशब्दांचा वापर केला हे आपण त्यांना विचारू. आणि जर का ते सरकारी MSEBचे अधिकारी राठोड साहेब जर आपल्याला भेटले तर त्यांचीसुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करू की नक्की काय अशी परिस्थिती होती की ज्याच्यामुळे अशा पद्धतीच्या अपशब्द आमदार महेंद्र दळवी यांनी तुम्हाला वापरले. मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायची काही आवश्यकता वाटत नाही, परंतु ही वस्तुस्थिती दोन्हीकडची पत्रकार यांना त्यांनी सांगणं तेवढीच महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून एक मी छोटासा व्हिडिओ बनवला, याच्यामध्ये मला जास्त काही सांगायची आवश्यकता वाटत नाही. इथेच थांबतो मित्रांनो. जर का आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.